मलिकवाड येथे नागपंचमी निमित्त अंगणवाडीत पारंपरिक पद्धतीनं सरस्वती पूजन उत्साहात. मलिकवाड, तालुका चिकोडी येथील अंगणवाडी केंद्रात नागपंचमीच्या निमित्तानं सरस्वती पूजनाचा कार्यक्रम भक्तिभावाने व पारंपरिक पद्धतीने अत्यंत उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात अंगणवाडीतील चिमुकल्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून सहभाग नोंदवला. पालकांसोबतच अंगणवाडी शिक्षिका, मदतनीस, पालकवर्ग व ग्रामस्थांनीही मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. देवी सरस्वतीचं पूजन करून विद्यार्थ्यांना ज्ञान, शिस्त व संस्काराचं महत्त्व सांगण्यात आलं. कार्यक्रमात विविध धार्मिक व सांस्कृतिक उपक्रम राबवण्यात आले. या उपक्रमांमुळे लहानग्यांमध्ये धार्मिकता, संस्कार व सांस्कृतिक मूल्यांची बीजं रोवली गेली. अंगणवाडी सेविका सौ सुलोचना कट्टीकर, लक्ष्मी शिंदे, सुवर्णा शेगळे यांच्यासह मदतनीस, पालक आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत कार्यक्रम मंगलमय वातावरणात पार पडला. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.